काय करते तू?
मी ते टाकते.
तू देवबाप्पा केलास का?
तेलाची.
कधी?
आता इथं.
हां,
हो.
काय बनवते तू?
मी जेवत असते.
जेवण करते?
माझ्या माझ्या पिलूची बच्चे बनवत्या.
होय का?
आता पिलूला ते
हम्म.
नाही जेवण बनवतात तू.
असं म्हणतोय वे?
हा, असं म्हणते.
अगं बाई, माझ्यासाठी काय बनवते तू?
जेवण बनवू.
हं, बनव ना.
अरे माझ्या पिलूला जेवण बनवते मी.
होय, कुठे आहे तुझं पिल्लू? दाखव बरं.
बस एवढं तर तेल राहिले.
एवढंसंच तेल राहिलं व्हय.
हा, मग तेला तीन आता ना पिलूला माझ्या हातीला.
हम्म, हम्म, हम्म. हां, आणते की, आणते की. तेल काय पितो का तुझं पिलू?
नाही, त्याला भूत लागली या.
मग? हां, मग तेल प्यायचं असतं का?
नाही, लागती या ते.
मग काय करायचं असतं तेल? बघू तुझं पिल्लू दाखव.
ही बघ माझ्या.
हो बाई, छान आहे की. बघू.
तुला झोपा द्यायचा पिलू. आता त्याला झोप्या झोप होता तुला त्या त्या अरे इथं भूत आहे.
हम्म, झोप आलाय त्याला. सोप्यावर कुठं? इकडं बघ, इकडं, इकडं बघ की, इकडं इकडं बघ तर. कुठं झोपू का?
हे हे इथं भूत आहे म्हणलं तुला त्याला मी
कुठं झोपू का? हो होय, घाबरल किती.
दाबलं तू. हे बघ आलं भूत. ही ही गाणं नाही करत.
अय गो, भूत आलंय.
हे
बघू बघू बघू.
ही बघ
अय गो, कधी आणलंस तू भूत?
आत्ता इथं.
होय, कुणी घेतलं तुला?
हा, तिच्या बापानं माझ्या.
पप्पाने घेतलं होय. कशाला?
तुला जात होते.
हा, दाखव मला. अय गो, घाबरली बाई मी.
आता त्याला
लय भीती वाटते मला.
आता त्याला दाब दाबलेला आले आणि मला इथं उचलायला नाही येते का?
हं. नाही येतोय.
नाही.
हम्म, हम्म, हम्म. व्हिडिओ करायला आणलंय तुला? बघू.
अरे ही कोणाची? अरे ही बाबाची चपली आहे.
होय शपथ, कस कसलं डरावणी आहे.
हे
बघू, तू तोंड तोंडावर पकडते मी. थांब थांब थांब. कशी दिसत्याची ना मा भूत आहे का नाही? खराब होईल ती.
माझ्या
मग खराब होईल ना ती. आवर तुझं, चल पटपट देव बापा कर या. आधी देव बापा कर, चल या या देव बापा करून.
अरे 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 मग काय मारायला पप्पा?
हित इथं देव बापा.
नाही, ही
अगो बाई, देव बाप्पा.
अयो, हे काय केलंय?
हम्म काय करलंय? ए ए ए ए.
किती तांदूळ आहे ती?
किती आहे रांगोळी, किती आहे?
ताल पाती.
आपल्या घरी काय आलंय का?
दी.
हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
दी आली आपल्या.
देवी आली आपल्या घरी. काय पडली तू?
पल्ली.
हम्म, व्हेरी गुड.
Then yellow.
हा,
ग्रीन. बनवायचे.
खाऊ बनवायचे. बनव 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 खाऊ.
हा. अरे बाई बाई, लागलं ते.
काय लागलं?
हे लागलं.
कसं काय
नंतर
इतक्या जोरात लागलं होय त्याला?
हा, इतक्या जोरात लागलं ते.
आता त्याला दवाखान्यात न्यावं लागेल काय?
हा.
हम्म, डोकं फुटलंय का त्याचं?
ही बघ.
अगं बाई, लय जोरात लागलं, डोकं फुटलंय की त्याचं.
आणि रक्त आलं इथं बघ.
रक्त आलंय वे बाई, मला दिसेनाच की, दिसेना मला रक्त.
ही बघ.
आता काय करायचं?
आता त्या बांधून.
रडतंय का ती? हां, दवाखान्यातनं जाऊन या.
हा.
हम्म, चालते. आणलंस का दवाखान्यातनं?
आलं.
आणलं?
हा.
गोळ्या दिल्या का त्याला? औषध दिलं का?
दिलं की.
हम्म, हम्म, हम्म. पाजलंस का त्याला औषध?
पाणी दिलं.
हम्म, हम्म,
दर दादू दोघं तुडू देऊ.
हम्म. गरम काय गरम करून देत्या?
अरे
काय गरम करून देत्या
अरे ही त्याला पावली थोडी राणी पण.
त्याला? काय म्हणतात? बाय करा चला.
नाही मम्मा, मला ते करायचे ना.
हा, तू कर, बाय कर मला. Bye bye.
अरे मम्मा, मला इथं ना.
काढलाय मी व्हिडिओ तुझा, बाय कर.
नाही.
काढलाय बाबू. Bye bye. प्लँकेशी द्या. हं, बघितलंय आम्ही सगळं. प्लँकेशी द्या, प्लँकेशी द्या,
Bye bye. Bye bye.
प्लँकेशी द्या की. तू Good girl आहे की नाही?
Bye bye.
डन करा.
Bye bye.
Done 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 done.
Done done done.
जावा खेळा.
Done done done.
Done done done.
आता मी टाकते तुझ्याची.
ओके, आता तू काम कर.
बच्चे.